मी हितेश जाधव, प्रहार जनशक्ती पक्षाचा पालघर जिल्हाध्यक्ष व ठाणा संपर्क प्रमुख. आज खरं म्हणजे व्हिडिओमध्ये ह्यासाठी आलो आहे की कालचा निकाल हा आपण बघितलाच, पुन्हा महाराष्ट्रामध्ये एक वेगळा भूकंप आलेला आहे आणि त्यामध्ये खरंच लोकांमध्ये हे प्रश्नचिन्ह आहे की हा निकाल अशा प्रकारे कसा येऊ शकतो. परंतु जनता जनार्दन आहे. मी नालासोपारा आणि वसईच्या संदर्भात सांगतो की ज्या ठिकाणी आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी दिवस रात्र मेहनत केली आणि आम्हाला जी मतं दिलेली आहेत त्यामुळे सगळ्या नालासोपारा विधानसभा क्षेत्रातले सगळ्या नागरिकांचे मी आभार मानतो. तसंच आज मी या व्हिडिओमध्ये दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतोय की कार्यकर्त्यांनी कुठेही खचून जाऊ नये. ज्यावेळेस आपल्याकडे आनंद असतो त्यावेळेस सगळे आपल्या जोडीला असतात, परंतु काही दुःखाचे जेव्हा क्षण येतात तेव्हा खरे जे लोक आपल्याबरोबर असतात त्यालाच खरं एक आपण आधार म्हणतो आणि महत्त्व म्हटलं जातं. तर मी कार्यकर्त्यांना एक विनंती करतोय आणि इकडच्या नागरिकांनाही विनंती करतोय, आम्ही अजून ताकदीने उद्यापासून कामाला लागतो आहे. त्यामुळे वसई तालुक्याचे जे काय प्रश्न असतील, जे काय विषय असतील ते तुम्ही नक्कीच आमच्या प्रहारच्या कार्यकर्त्यांकडे घेऊन यावा. आमचे जे काय प्रहारचे कार्यकर्ते असतील त्यांनी नक्कीच कुठेच खचून न जाता आपण सर्व लोकांच्या प्रश्नांसाठी उभं राहायला पाहिजे. दुसरी गोष्ट, प्रहार एक असा पक्ष आहे की तो नेहमी सर्वसामान्य लोकांसाठी पुढे येतो आणि नक्कीच आपल्याला माहीत असेलच की ह्या ज्या कुठल्या BJPच्या उमेदवारांचा विजय झाला आहे त्यांचं मी स्वागतच करतो, त्यांना शुभेच्छाही देतो. त्यांच्यासाठी ज्या ज्या नालासोपारा विधानसभा असू द्या किंवा वसई विधानसभा असू द्या, या सगळ्या लोकांनी जी मेहनत घेतली त्यामुळे त्या दोन्ही उमेदवारांना मी शुभेच्छा देतो. आपल्याला एवढं सांगतो की प्रहारच्या कार्यकर्त्यांनी कुठेही खचून न जाता लोकांच्या प्रश्नाला आपण आता ताकदीने पुढे येऊया आणि आपण लोकांसाठीच जगतो आहे आणि लोकांसाठीच काम करतोय. त्यामुळे सगळ्यांनी एकत्र यावे. तुमचे कधीही कुठल्या अडीअडचणी असतील तर कधीही आपण मला संपर्क करू शकतात, एवढं मी तुम्हाला सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय प्रहार.